येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप प्राथमिक शाळेत पालक मेळावा उत्साहात साजरा. येथील प्राथमिक शाळेत बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता पालक मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. या मेळाव्यात पालकांच्या उपस्थितीत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यापैकी विद्यार्थ्यांच्या शासकीय योजना, सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती योजना, गणवेश वाटप, बूट सॉक्स वाटप, पाठ्यपुस्तक वाटप, विद्यार्थ्यांची गुणवत्ता, scholarship, नवोदय, मंथन, मी ज्ञानी होणार, इंग्रजी शब्द पाठांतर, विद्यार्थ्यांची प्रगती, उपस्थिती व अभ्यास याबाबत पालकांचे शंका निरसन, आधार कार्ड, नवीन आधार कार्ड काढणे व अगोदरच्या मुलांचे आधार कार्ड अपडेट करून घेणे, अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांचे बँकेत खाते उघडून घेणे, विद्यार्थ्यांनी मोबाईलचा सकारात्मक वापर करणे, शाळेला दोन हजार तेवीस चोवीसचा मिळालेला पुरस्कार तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा येवला तालुक्यातून दुसऱ्या क्रमांकावर असल्याने नाशिक जिल्हा पदवीधर प्राथमिक शिक्षक पतसंस्थेकडून शाळेला माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार, श्रीमती शीतल सानप यांना आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचेही अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.